नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज माझ्यासाठी खूप खास दिवस आहे आणि खूप मला छान वाटतंय. खूप म्हणजे आज काय मला शब्दामध्ये व्यक्त नाही करता येत अशी गोष्ट आहे माझ्यासोबत. आपल्या सबस्क्रायबर फॅमिली आहेत, YouTube फॅमिली मेंबर्स, त्या कोल्हापूरला असतात. लास्ट म्हणजे 2 ते 3 दिवसापूर्वी त्यांचं आणि माझं बोलणं झालं होतं. तर त्यांनी मला सांगितलं की ताई, मी तुम्हाला भेटायला येणार आहे म्हणून. तेव्हा पण मी खूप खुश झाले होते, पण आज प्रत्यक्षात तो दिवस आला आणि त्या मला भेटल्यात. मला खूप आनंद होतोय, खूप छान वाटते. मी तुमची पण त्यांच्यासोबत ओळख करून देते. चला, तर इकडे आहेत ताई. ताई, हाय करा.
हाय.
हो, आणि दादा कोल्हापूरमधून आले आहेत दादा आणि त्यांची मुलगी ही. बाबू, तुझं नाव काय?
स्वरा.
स्वरा. अच्छा, दीदीचं, आपल्या छोट्या बेबीचं नाव स्वरा आहे. आणि इकडे फॅमिली, दादा ताई कोल्हापूरवरून आलेत मला भेटण्यासाठी. मला खूप छान वाटलं त्यांना भेटून खूप म्हणजे काय हो ना?
मलाही भेटून यांना छान वाटलं. खूप छान स्वभाव आहे, मस्त.
हो ना?
हो हो, छान आहे.
मला खूप जणांना खरं तर मला पाहायचं आहे, मी व्हिडिओमध्ये पण बोलली आहे, कारण ते कमेंट्स वगैरे असतात ना, ते खूप छान असतात, तर मला सर्वांना पाहायचं आहे. तर मला खूप छान वाटतंय, खरंच खूप छान वाटतं, मी शब्दात नाही सांगू शकत.
मलाही आम्हालाही तुम्हाला भेटून छान वाटलं.
हो ना, ठीक आहे.
छान वाटलं, छान वाटलं.
चालेल, आम्ही आता थोडंसं चहा वगैरे घेतो आणि नंतर भेटते मी तुम्हाला. तर इकडे ताई आणि दादा घरी जाण्यासाठी निघालेत. मी त्यांना खूप आग्रह करते की थांबा, आपण डिनर एकत्र घेऊ, पण त्यांचं दुसरं पण प्लॅन आहे मुंबईमध्ये आणि निघायचं पण आहे त्यांना, तर त्यासाठी ते निघाले आहेत.
Okay, okay, bye bye friends.
नक्की भेटू आपण.
आम्ही खास कोल्हापूरवरून आलो भेटायसाठी ताईंना. पण मुंबईला आलो होतो तर म्हटलं भेटूनच जायचं.
हो.
2 दिवस आमचे कॉन्टॅक्ट चालू होते माझ्या मिसेसचे आणि ताईंचे, तर त्यातून झाले योग योग आला आणि भेटलो आम्ही. चहा वगैरे केला आता आणि आता आम्ही चाललो.
हो. माझा खरंच खूप आग्रह आहे थांबा म्हणून.
नाही, परत नेक्स्ट टाइम येईन आम्ही, नक्की येईन.
नेक्स्ट टाइम येईन येईन, नक्की येईन.
ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे,
चालेल.
Okay, bye bye.
चालेल. ओके. तर मंडळी, झाली आहे संध्याकाळ आणि दुपारी तुम्ही पाहिलं की ते ताई आणि दादा आले होते, ते मला भेटले, छान गिफ्ट पण आणलं त्यांनी माझ्यासाठी. ते संध्याकाळी मी तुमच्यासोबत शेअर केले आणि ते मला असं वाटतं 4, 4:15ला ते गेले असतील. त्याच्यानंतर मग मी थोडा आराम केला, आरविशला झोपवलं आणि मग उठले मी एक मला असं वाटते 5:45ला वगैरे उठली, थोडं लेट झालं मला उठायला. मग उठल्यानंतर मग बाकी घरातलं सगळं आवरलं वगैरे आणि मग विशाल आले, चहा वगैरे झाला. विशालला सांगितलं, गिफ्ट दाखवलं की ताईंनी असं गिफ्ट आणलं आहे म्हणून माझ्यासाठी. विशालला पण खूप ते गिफ्ट आवडलं. व्हिडिओच्या नंतर मी तुम्हाला शेअर करेल. आणि अजून आता बुधवार आहे, तर बुधवारचं काय बनवायचं म्हटलं तर मग आज बनवते आहे काळ्या मसाल्यातील मटण. आणि नाशिककडचे लोक असतात त्यांना काळ्या मसाल्यातलं मटण हे प्रचंड आवडतं आणि म्हणजे ते खूप चविष्ट असतं आणि छान लागतो. काळ्या मसाल्याची जी चव असते ती वेगळी असते. तर त्याच्यासाठी मग आज काळ्या मसाल्यातील मटण आम्ही बनवतोय. मटण मला एवढं स्पेशली आवडत नाही, पण विशालला आवडतं आणि हा एका म्हणजे आठवडाभरातून विशालला मटण खाण्यासाठी लागतं. तर मग त्यांच्या आवडीनुसार आज मटण बनतं आहे घरामध्ये. आणि आता तुम्हाला पण मी झटपट मसाला कसा काढते, काय करते ते पण शेअर करते. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. हे मटण आहे, पाव किलो मटण घेतलं आहे मी, स्वच्छ धुवून घेतलं आहे याला. आणि मटण आता शिजवते पहिले. तर शिजवण्यासाठी पहिले कांदा, टमाटर आणि कुकरला लावते, जेणेकरून 5 ते 6 शिट्टी देऊन लगेच मटण शिजून जाईल. तर चला, हा कांदा आहे आणि कुकर गरम झाला, तेल ठेवलं आहे मी कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये हा कांदा मस्त लाल करून घेते. बाळा.
आरू, इकडं आरू आमचा हाय कर.
आरू, हाय कर. हाय कर.
हाय कर आरू. इथं आमचा आरू, हाय कर आरू. आरू.
आणि कांदा थोडासा लालसर झाला तर लगेच त्याच्यामध्ये टमाटर ॲड करायचे. मग विशाल, आज काय?
आज मटण.
तुम्हाला आवडतं ना खूप?
मग मटण खूप आवडतं मला.
विशालला मटण खूप आवडतं. आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. आणि लगेचच त्याच्यामध्ये टाकते थोडीशी हळद. तर हे सगळं असं मस्त एकजीव करून घ्यायचं. आणि हे मस्त असं थोडंसं गोल्डन ब्राऊन, जास्त पण करायची गरज नाही, कारण आपल्याला ते शिजवायचंच आहे. नंतर आपण मसाला तर लाल करतोच आहे. आणि हे मटण आपण याच्यामध्ये मटण मी त्याच्यामध्ये मिक्स केलंय, छान छान वाफ येते मटणाला. आणि मी याच्यामध्ये लगेचच ना हे नाही करणार आहे, मी याच्यामध्ये पाणी नाही टाकणार आहे लगेचच. मटणाचं जे स्वतःचं पाणी असतं ना, त्याच्यामध्ये थोडा वेळ मटण शिजवून द्यायचं आणि मग त्याच्यानंतर पाणी ॲड करायचं. पण ते करण्यासाठी मी इकडं सेम प्रोसेस मी चिकन बनवताना केली होती तशीच. ते मी वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि असं झाकून ठेवते.
तर मटण शिजते तोपर्यंत मी मसाला काढून घेते आणि तुम्हाला तर मटणाला मी अजूनही पाणी नाही टाकलंय आणि स्वतःचं जे पाणी आहे त्याच्यामध्येच मस्त मटण शिजतंय.
आणि मटणाचं सूप प्यायला खूप छान वाटतं. है ना?
हो हो, माझ्या पप्पांना पण खूप आवडतं आणि माझी मम्मी होती त्यावेळेस जेव्हा संडे असायचा, पप्पा सकाळी आमच्या घरात कितीला 10-10:30पर्यंत मटण येऊन जातं. 12 वाजेपर्यंत पप्पा मस्त मटणाचं सूप प्यायचे आणि 1-1:30 वाजता जेवण करायचे. मला अजूनही आठवतं, मम्मी असे मस्त त्याच्यासाठी छान छान जे पीस असतात ते काढून पप्पांना द्यायची. तर अशा खूप साऱ्या आठवणी आहेत आईच्या आणि बाबांच्या सोबत. पप्पांचं अजूनही आहेत जे रुटीन आहे ते. पप्पांना माझ्या बरोबर 1:30 वाजता जेवण लागतंच लागतं. त्यांचं टायमिंग वगैरे सगळं फिक्स आहे. रात्री 9:30ला ते झोपतातच झोपतात. पण आता त्यांचा आम्ही केल्यानंतर तो टायमिंग नाही राहत, कारण आमचे मुलं बाळ आहे ते झोपत नाही. तर माझ्या पप्पांचा टायमिंग सगळं इकडे तिकडे होऊन जातो आम्ही गेल्यानंतर. आत्ता पण लहानपणापासून त्यांचं म्हणजे खूप शिस्तप्रिय आहेत माझे पप्पा. त्यामुळे त्यांचं जेवणाचा टायमिंग, नाश्त्याचा टायमिंग, त्याच्यानंतर परत अजून झोपण्याचा टायमिंग फिक्स आहेत. तर अशाच वातावरणात आम्ही पण वाढलेलो लहानपणापासून. असं आहे, पप्पांची आठवण येते. पण पप्पांचं अजूनही फिक्स रुटीन आहेत काही गोष्टी. तर चला, मटणाचं पाणी पण इकडं थोडं थोडं सुकत आलंय. आणि आता हे जे मी पाणी ठेवलं होतं तेच पाणी मी याच्यामध्ये ॲड करते. गरम पाणी झालंय ते मस्त. आणि त्याच्यासोबत अजून थोडं पाणी टाकते. आणि तुझं काय चाललंय? सोबतच इकडे माझा मसाला काढायचं पण काम चाललंय. मसाल्यामध्ये मी काय घेतलंय ते तुम्हाला सांगते. इकडे मी 2 कांदे घेतलेत कापून. हे सुकं खोबरं आहे, अद्रक आहे, 2 हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. आणि या व्यतिरिक्त मला गरम मसाला पण घ्यायचा आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते की गरम मसाला काय घेणार आहे. पण प्रथम माझं तर आहे तुम्ही कांदा भाजून घेते. तर थोडंसं तेल टाकून, थोडंसं थोडंसं तेल टाकून घेते मी कांद्यावरती. तेल घेऊन तुम्ही बोलाल का आरती कांदा थोडा जळायला दिसतोय, तर जेवढा हा कांदा भाजला जाईल ना त्याची चव येते मेन. तर त्यासाठी हे सगळं होणं गरजेचंच आहे. आणि इकडे बघा, कांदा मस्त भाजून झाला आणि कांदा असं दोन्ही साईडला करून घेते आणि त्याच्यामध्ये लगेच मी खोबरं भाजायला टाकते. असं खोबरं मी बारीक करून घेतले, पातळ पातळ काप करून घेतलेत खोबऱ्याचे आणि लगेच खोबरं भाजायला टाकलं. आणि लगेच त्याच्यामधनं थोडा लसूण आणि त्याच्यासोबतच अद्रक, जास्त नाही, हलकंसं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं. काढून घेतलं, जास्त वेळ नाही ठेवलं. गरम मसाल्यामध्ये घेतलंय हे एक चक्री फूल, हे दगड फूल, त्याच्यानंतर दालचिनी, 3 ते 4 लवंग घेतल्यात, काळी मिरी घेतल्यात, मोठी वेलची आहे आणि ही हिरवी वेलची आहे. आणि सोबतच घेते मी हे शहाजिरे आहेत माझ्याकडे, शहाजिरे आहेत तर ते टाकून घेते. आणि मस्त ते शहाजिरे तडकडले तर हे जे गरम मसाले आहेत ते भाजून घेते. लगेच मसाले काढून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त वेळ नाही ठेवायचे. आणि त्यासोबतच आणि हे मी 1 चम्मच धने घेतलेत, ते धने पण मी तव्यावरती छान भाजून घेईल. थोडे अजून घेते जेणेकरून त्याची टेस्ट छान येईल. धन्यांचा असा तडतड आवाज यायला लागला तर लगेच काढून घ्यायचे ते. मी असं तयार करून घेतलं आहे. याच्यामध्येच मी थोडी कोथिंबीर ॲड करते आणि या 2 हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर मस्त धुवून घेतली मी आणि या 2 हिरव्या मिरच्या आहेत, हिरवी मिरची देठं काढून घेते. तर असा हा आपला गरम मसाला आहे आणि हा मसाला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचा. तर मिक्सरला मसाला बारीक करते आणि फोडणी देताना डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आता फोडणी देताना डायरेक्ट दाखवते. मस्त गरम गरम अशा भाकरी बनवते मी खायला. तर तुम्ही इकडे बघू शकता माझी भाकर.
आणि याला वरतून लावायचंय मस्त असं पाणी. मग बाजरीची भाकर गरम गरम खायला छान लागते ना?
खूप छान. आणि जर बोललं की मटणासोबत आणि चिकन जे नॉनव्हेज असतं ना, आणि बाजरीची भाकर त्यासोबत एक नंबर लागते आणि खूप छान लागते. तर तुम्ही इथं पाहू शकतात की आरती इथं कशी बाजरीची भाकर बनवते.
इकडे बघा, बाजरीची भाकर मस्त फुगते.
इथं तुम्ही इथं पाहू शकतात. खूप छान. काय लोक कालवण पण बोलतात, काय लोक भाजी बोलतात.
काळा मसाल्याचं कालवणच बोलतात जास्तीत जास्त, आपल्याकडे तर तेच आहे.
आणि याच्यासोबत जर कालवणासोबत जर तुम्ही बाजरीची भाकर जर चुरून, हां, चुरून जर खाल्ली त्यातच मजा आहे.
चुरून खायची.
खूप छान. तर तू काय बोलू शकते आरती?
काय नाही, मजा येते मटण खाण्यासाठी. मला तसं नाही आवडत, पण विशालला खूप आवडतं. आणि भाकरी अशी माझी टम फुगते, तर मला चपाती फुगते तर आनंद होतो, म्हणजे चपाती फुगल्यानंतर, पण भाकरी जेव्हा फुगते ना मला खूप आनंद होतो.
कारण की आता सर्वांना माहिती आहे की थंडीचे दिवस आहे आता.
आणि बाजरी खाल्लेलं छान वाटतं थंडीमध्ये.
हां, बाजरीची भाकर आता खाल्ली तर खूप छान आहे सर्वांसाठी.
हे बघा, बघा तुम्ही भाकरी बघा इकडे,
तर तुम्ही पाहू शकता इथे.
मस्त अशी कडोकड भाकर फुगली माझी. तर मंडळी इकडे मटण मस्त शिजवून घेतलंय मी, तुम्ही बघू शकता. आणि थोडा सूप आहे याच्यामध्ये, तर विशालला थोडी सर्दी झाली आहे, त्याच्यातला सूप थोडं काढून देते. आणि मटण किती व्यवस्थित शिजलंय का नाही ते पण सांगतील ते मला. तर चला, तर भाजीला फोडणी घालते मी, साईडला भाकर पण होते माझी. तर मी पातेलं ठेवलं गॅसवरती, तेल टाकते. मंडळी माझा ना घरचा जो घरगुती मसाला होता तो संपलाय, तर मी हा आमच्या इथे दुकान आहे मसाल्याचं, तर तिकडनं हा मसाला आणला होता चवसाठी, आणि जर चांगला असेल तर म्हटलं जास्त घेऊन येईल.
सोबत सोबत मला भाकरीकडे पण बघायचं आहे. तर हा एक चम्मच मसाला आहे, तो टाकून घेते. आणि गॅस कमी केली आहे, थोडं अजून ॲड करते त्याच्यात. आणि मसाल्याचा मस्त सुगंध येईल तेव्हा तर हे वाटण जे आहे ते ॲड करून घेते.
तर तुम्ही पाहू शकता, इकडे आरती एक मल्टीटास्किंग सारखं काम करते. म्हणजे ती भाकरीकडे पण तिचं लक्ष आहे आणि मसाला पण कडे पण लक्ष आहे तिचं. तर दोन्ही काम एकत्र चालू आहे.
ते प्रत्येक गृहिणीला करावं लागतं. ते प्रत्येक गृहिणी जे असते ना, स्वयंपाक करताना किंवा घरातले कामं करताना ते करावंच लागतं. तेव्हा जाऊन सगळे कामं व्यवस्थित टाइमशीर होतात आणि सगळं टाइमात मध्ये रेडी असतो त्यासाठी.
आणि मल्टीटास्किंग करणं म्हणजे गरजेचंच आहे.
हो.
म्हणजे एका वेळी जर दोन कामं एक एक सोबत असतात की म्हणजे चांगलं असतं, बरोबर की नाही?
आपलं तरी ठीक आहे, ज्या वर्किंग वुमन आहेत तर त्यांना खरंच मी म्हणजे तुम्हाला मुंबईच्या लाईफस्टाईलबद्दल थोडक्यात मी एखाद्या वेळेस हा व्हिडिओ बनवेल की मुंबईमध्ये कसं जगलं जातं किंवा कशा काही गोष्टी केल्या जातात. तर मी तुम्हाला खरं सांगते, मुंबईमध्ये ज्या बायका असतात ना वर्किंग वुमन, ते सकाळी उठतात, त्यांच्या मुलाचा शाळेचा टिफिन, नवऱ्याच्या ऑफिसचा टिफिन, त्याच्यानंतर जे घरामध्ये सासू सासरे वगैरे असतात ना, त्यांच्यासाठी पण स्वयंपाक करून मग त्या ऑफिसला जातात. असं असतं. खूप <coughs> कष्ट करतात बायका, खूप कष्ट करतात. आणि ट्रेनचा प्रवास करून आणि चवीनुसार मीठ ॲड करते. तर ह्या सगळ्या गोष्टी बायकांना कराव्या लागतात आणि मुलांचा अभ्यास घ्यायचा असतो, संध्याकाळी स्वयंपाक, भाजी साफ करून ठेवणं. मी अशा खूप बायकांना पाहिलेलं आहे. तर मुंबईची लाईफस्टाईलच अशी आहे आणि खूप बॅलन्स करून चालावं लागतं सगळ्या गोष्टी. तर मी पण केलेलं, पण तेव्हा माझ्याकडे Aarvish नव्हता. मला फक्त घरातलं आणि ऑफिसचंच असायचं. पण जेव्हा बाळ असतं तेव्हा तर खूप कठीण असतं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. तर मला खरंच वाटतं आणि घरातलं करणं म्हणजे काय आहे, म्हणजे असं नाही म्हणत आहे की घरामध्ये कामं नसतात, घरात पण खूप कामं असतात. ज्या हाऊस क्वीन आहेत त्यांच्यासाठी, मी हाऊस वाईफ नाही बोलणार, हाऊस क्वीन बोलेल. कारण का माहिती आहे? कारण आपण आपल्या घरच्या राणी आहोत आणि आपण आपल्या घरच्यांसाठी सगळं करत असतो. आपलं अस्तित्व आहे हे, तर आपण आपल्या घरातल्या राणी आहोत. मग हाऊस क्वीनला पण खूप कामं असतात घरामध्ये आणि वर्किंग वुमन असतात त्यांना पण दोन्ही बॅलन्स करावं लागतं.
तर खरंच त्यांचा खूप आदर करते मी ह्या गोष्टींमध्ये. मला असं विशालनी हे सांगितलं किंवा मी तुमच्याशी ह्या गोष्टीवरती बोलले, पण माझ्या मनात ह्या गोष्टीबद्दल खूप आदर आहे वर्किंग वुमनसाठी आणि हाऊस क्वीनसाठी पण, कारण खरंच कठीण आहे हे आपलं <laughs> जे आपण करतो सगळ्या गोष्टी त्यासाठी. ठीक आहे. मसाला इकडे छान मस्त गरम झाला, लाल झाला आहे, तेल सोडलं आहे मसाल्याने आणि आपण याच्यामध्ये हा जो सूप आहे ते ॲड करतो. आणि त्या सूपामध्ये मसाला, त्याच्यात मी मसाला आहे ना, म्हणजे जो मटणाचा सूप होता त्याच्यामध्ये मसाला मी 2 मिनटं शिजवून देईल चांगला अजून आणि मग मटण ॲड करेल. बाकी माझा पत्ता आहे तो मी याच्यामध्ये टाकून घेते मसाला. आणि असा मस्त घरभर छान काळ्या मसाल्याचा सुगंध येतो. जो मटनचा जो सूप होता त्याच्यामध्येच मी मस्त मसाला मस्त शिजवून घेतला आहे आणि आता मस्त मसाल्याने तेल पण सोडलं आहे छान एकदम. आता आपण याच्यामध्ये हे मटण टाकून घेऊ. हाय हाय हाय, भारी ना. सोबत चुरून खायचंय म्हणून थोडं पाणी जास्त ॲड करते, नाहीतर एवढं पाणी मी ॲड नाही करत कुठल्याच भाजीमध्ये, पण भाकरीसोबत चुरून खायचं म्हणून थोडं ग्रेव्ही ठेवणार आहे. आणि मस्त अशा भाकरी तुम्ही बघू शकता किती ना कोथिंबीर कापून टाकते.
इथं तुम्ही आरविश पाहू शकता. आरविश, हाय कर सर्वांना, हाय कर, हाय कर बाबू, हाय कर, हाय करा. इथं आरविशची मस्ती चालू आहे आणि तुम्ही इथं पाहू शकता.
आरुषला काय काम आहे आरुषला मस्त शिवाय.
तर खूप छान मस्त एकदम छान सुगंध येतोय. मी तर वाटच बघतोय की कधी भाजी होणार आणि कधी मी टेस्ट करणार. पण बाजरीच्या भाकरीसोबत
अरे झालं ना, किती वेळ?
काळ्या मसाल्याचे जो मटण खूप छान.
तर थांब, भाजी रेडी आहे, पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे याच्यामध्ये. तुम्ही एव्हरेस्टचा जो मसाला असतो मटन मसाला, तो पण तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये, पण मी गरम मसाला घेतलेला आहे आणि त्यानंतर गरम मसाला जो भाजून घेतला त्याच्यामुळे मला गरज नाही वाटली एव्हरेस्टचा मसाला ॲड करायची. तो मसाला इनफ आहे तेवढा म्हणजे भाजीसाठी, म्हणून मी ॲड नाही केला. आणलेला होता मी घरामध्ये, पण मी नाही ॲड केला कारण एवढं पुरेसं आहे त्यासाठी. पण जर वाटलं तर तुम्ही करा नक्की. तर चला जेवण वाढून घेते आता.
इकडे मस्त जेवायला बसलेत विशाल आणि लिंबू पिळून घेत आहेत भाजीमध्ये.
टेस्ट करतो आता मटणाची भाजी आणि सांगतो तुम्हाला. आणि काळ्या मसाल्याची जर मटण म्हटलं तर एक नंबर. आमच्या इकडे जे आहे ना नाशिक आणि इगतपुरी साईडला तुम्ही जर पाहिलं ना की मटण आणि भाकरी खूप फेमस आहे आणि खायला खूप छान लागतं.
कोल्हापूरला पण खूप फेमस आहे पांढरा तांबडा रस्सा.
त्याच पद्धतीने आरतीने बनवलं आहे, त्याच पद्धतीने आरतीने बनवलं आहे. तर चला या मग तुम्ही पण माझ्यासोबत जेवायला. टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झाली भाजी. तोंडाला पाणी सुटलंय. आणि ज्या भाजीमध्ये तुम्ही ना, हा
कसे?
खूप छान, खूप भारी,
झणझणीत आहे.
एक नंबर.
आणि मटण शिजलंय का?
हम्म. हम्म.
ठीक आहे, चला करा खावा तुम्ही. तर गाईज माझं जेवण झालं. भाजी खरंच खूप छान झाली होती, खूप छान टेस्ट होती भाजीची. आणि मस्त भाकर चुरून खाल्ली आम्ही आणि भाजी सगळी संपली, भाकरी पण संपल्या, भात थोडासा राहिला आहे, तर ठीक आहे. आणि मी आता Aarvishचं दूध गरम करायला ठेवलं आहे इकडे. आणि रात्रीचा थोडा उशीर झाला आहे मला आवरता आवरता. माझं घरातलं सगळं आवरून झालं, तुम्ही बघू शकता इकडे. मी भांडे घासून घेतले, किचन क्लीन करून घेतलं आहे, कारण उद्या गुरुवार आहे, गुरुवारचं आम्ही नॉनव्हेज खात नाही त्याच्यासाठी. आणि तोपर्यंत जाऊन विशालनी आईस्क्रीम घेऊन आले. ॲक्च्युली मला विशाल, मला तुम्हाला ना ताईंनी आणलेलं गिफ्ट दाखवायचं आहे. अश्विनी ताईंचं नाव होतं, तर अश्विनी ताईंनी आणले जे गिफ्ट आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला, ती आहे, त्यांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलेली आहे. मला खरंच खूप छान वाटलं त्यांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलं. आणि खरं तर ते कोल्हापूरमधून भेटायला आले होते. खूप छान म्हणजे खूप छान वाटलं मला. आणि मला असे सबस्क्रायबर म्हणजे बाहेर गेलं तर नंतर आम्हाला भेटतातच, पण त्या घरी येऊन मला भेटला ना, मला खरंच खूप छान वाटलं. एवढं छान वाटलं मी शब्दात नाही व्यक्त करू शकत, पण मला खूप भारी वाटलं विशाल, खूप भारी वाटलं. मी माझ्या बहिणीला पण फोन करून सांगितलं, त्याच्यानंतर माझ्या बहिणीला पण फोन करून सांगितलं का मला कोल्हापूरमधनं सबस्क्रायबर फॅमिली भेटायला आले, मला खूप भारी वाटतंय म्हणून. आणि मला असं म्हणजे आतमधून एकदम इमोशनल होत होतं, पण मी म्हणजे मी हे नाही केलं, पण मला खूप म्हणजे एवढं छान वाटलं ना, मी तुम्हाला काय सांगू. आणि मी त्यांना बोलले गिफ्ट नव्हतं आणायचं, तर ते बोलले नाही मी पहिल्यांदा भेटायला आली तर मी असं कसं आहे खाली हाताने कसं येणार, असं त्या बोलल्या. आणि तुम्हाला आवडतंय का मला सांगा, तर ताईंना मी सांगेल thank you so much, मला खूप हे गिफ्ट आवडलं आहे, खूप जास्त आवडलं आहे. आणि बघा कसं आहे माहिती आहे, मी पहिले पण एकदा बोलली की फक्त हे 20 मिनिटाचं नातं जोडलं जाते विशाल, पण खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय तुम्ही माझ्यासोबत आहात. आणि खूप छान छान कमेंट्स असतात, खूप प्रेम आहे, खरंच खूप प्रेम आहे. असं प्रेम भेटत असेल ना तर खरंच मी खूप मेहनत म्हणजे मेहनत तर मी घेतेच आहे, पण खरंच मी खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. ठीक आहे, ती गोष्ट व्हिडिओची गोष्ट वेगळी आणि प्रेम वेगळं आहे. पण मला नव्हतं माहिती की मी जेव्हा सोशल मीडियावरती येईल तर मला एवढं प्रेम भेटेल. मी कधीच विचार नव्हता केला, कधीच नाही विचार केला. म्हणजे माझ्यावरती माझ्या घरचे तर आहेत, प्रेम करतात सगळेजण, सगळे काळजी करतात, वहिनी झालं, भाऊ झालं.
जे आमचे सबस्क्रायबर आले होते त्यांचं नाव आहे अश्विनी. तर मी त्यांना आणि त्यांच्या मिस्टरांना खूप मनापासून आभार मानतो की ते एवढा लांब लांबून जे कोल्हापूरवरनं ते आम्हाला भेटायला आले होते. पण माझं दुर्भाग्य आहे की मी ऑफिसला होतो की त्यांना मला भेटण्यात नाही आलं आणि मला त्यांच्याशी भेटणं माझी गाठ झाली नाही. तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की नेक्स्ट टाईम जेव्हा येतील तर मी घरी असणार आणि मी नेक्स्ट टाईम आम्ही नक्की त्यांना बोलवणार आहे आणि त्यावेळेस मी घरी अवेलेबल असेल आणि त्यांचा स्वागत आम्ही जोरदाराने करू.
नेक्स्ट टाइम जेव्हा येतील आणि नेक्स्ट टाइम आम्ही त्यांना बोलवणार आहे, विशालला सुट्टी घेऊन. हो. हो.
खूप छान वाटतं की असं कोणी आपल्या घरी आलं, आपल्या भेटायला आलं, खूप मनाला खूप छान वाटतं की असं वाटतं की हाय आपले कोणीतरी आले भेटायला आपल्याला.
तर हो, आणि खरं सांगू, जसं YouTubeवरती आलो ना, पहिले आम्ही लोक विचार करायचो की एकटं एकटं वाटतंय, कसं तरी वाटतंय आणि सगळ्या गोष्टी होत्या. पण आता आम्हाला अजिबात असं वाटत नाही तुम्ही आमच्यासोबत आहात तर. आमचा विचार म्हणजे विशाल ऑफिसला जातील तर विशालचं ऑफिसचं असतं, पण माझ्या डोक्यामध्ये सतत मला व्हिडिओ व्हिडिओ बनायचे, छान छान पोस्ट करायचं आहे, या सगळ्या गोष्टी चालू असतात. म्हणजे माझ्या सतत डोक्यात तुमचा विचार चालू असतो, माझ्या YouTube family मेंबरचा, आणि कमेंट्स वाचत असते. तर मला तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला बिलकुल एकटं एकटं नाही वाटत आता. आणि आरविशच्या बाबतीत पण मला आता खूप छान वाटतं की माझ्या आरविशवरती प्रेम करणारे खूप जण आहेत आता, खूप जण आहेत ना विशाल? खूप छान वाटतं मला खरंच. मला असं वाटतं की त्याला सगळे नाते इथे YouTube फॅमिलीमध्येच भेटून जातील आणि त्याच्यावरती तुम्ही असंच प्रेम करत राहणार. मला पूर्णपणे तुमच्यावरती विश्वास आहे. हे बघा ही कुर्ती,
तर तुम्ही पाहू शकता जे अश्विनी ताई जे घरी आले होते त्यांनी हे आरतीला गिफ्ट केलंय आणि खूप छान गिफ्ट आहे.
हो, जेव्हा मी वेअर करेल ना तेव्हा नक्की तुम्हाला दाखवेल. आणि thank you so much ताई, thank you so much ताई.
आणि मी पण thank you बोलतो तुम्हाला ताई की अश्विनी ताईंना आणि त्यांच्या मिस्टरांना की thank you so much, तुम्ही घरी आले आम्हाला भेटायला. जे आम्ही तुम्ही मानसन्मान आम्हाला दिला, जे त्यांना जी इज्जत दिली आहे ते खूप छान आहे, ते मनापासून तुम्हाला thank you बोलतो मी.
आणि मेन म्हणजे विश्वास ठेवला आपल्यावरती सगळ्यांनी.
विश्वास ठेवला त्यांनी, खरी बात.
मेन म्हणजे विश्वासावरती, हे जग पूर्ण विश्वासावरतीच चालू आहे आणि तुम्ही आमच्यावरती जो विश्वास ठेवलाय ना तो विश्वासच खूप महत्त्वाचा आहे माणुसकीच्या नात्यासाठी. तर ठीक आहे, व्हिडिओ आम्ही इकडेच एंड करतो. आणि आज तुम्हाला मटण कसं वाटलं हे आणि मटणची रेसिपी जी दाखवली ती कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. बाय.
बाय.